नमस्कार, मी दीप्ती घरडे. Mission Maharashtra news मध्ये आपले स्वागत आहे. मुंबईतील इंदू मिल येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे भव्य स्मारक उभारण्याचे काम डिसेंबर-2026 पर्यंत पूर्ण केले जाईल. तसेच राज्य सरकार दीक्षाभूमीच्या सर्वांगीण विकासाकरिता कटिबद्ध आहे. या प्रकल्पाकरिता निधीची कमतरता भासू दिली जाणार नाही, अशी ग्वाही विधानसभा उपाध्यक्ष अण्णा बनसोडे यांनी गुरुवारी पत्रकार परिषदेत बोलताना दिली. आवश्यक संख्याबळ नसल्यामुळे विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहांमध्ये विरोधी पक्षनेता नाही. परंतु मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यासंदर्भात लवकरच आवश्यक निर्णय घेतील. सरकार शेतकऱ्यांना कर्जमुक्त करण्याविषयी गंभीर आहे. मुख्यमंत्री दिलेला शब्द नक्कीच पाळतील, असेही त्यांनी यावेळी सांगितले.
तुम्हाला सांगतो, नागपूरचं अधिवेशन चालू झाल्या झाल्या मी दुसऱ्या दिवशी मी स्वतः दीक्षाभूमी या ठिकाणी माझी व्हिजिट झालेली. मी ते त्या ठिकाणी जाऊन भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं दर्शन घेतलं आणि तिथल्या कमिटीसोबत माझी चर्चा झालेली आहे. मला वाटतं राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस यांनी त्यामध्ये लक्ष घातलेलं आहे आणि जो निधी त्या ठिकाणी द्यायचा आहे तो निधी देण्यासाठी पण मुख्यमंत्री त्यामध्ये सहभागी येत आहे. आणि एक भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुण्याईने मी महाराष्ट्र राज्याचा उपसभापती म्हणून काम करत असताना प्रथमदर्शनी मी तोच पाठपुरावा करण्याचं आश्वासन काल त्या कमिटीला दिलेलं आहे.
अभिवादन केलं असेल.
तर 2 दिवस तर अजून अधिवेशन आहे. आता तर सगळी बिलं पास करण्याचं 1-2 दिवस हे चालू होतं. माझ्या मते बऱ्यापैकी कामकाज या अधिवेशनामध्ये होईल.
सर, महिलांसाठी.
6 डिसेंबरला महापरिनिर्वाण दिनाच्या निमित्ताने राज्याचे राज्यपाल, राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, मिनिस्टर त्या ठिकाणी आम्ही स्वतः कार्यक्रमासाठी उपस्थित होतो. त्याच्या अगोदर मी उपाध्यक्षपदाची जबाबदारी घेतल्यानंतर मी स्वतः इंदू मिलच्या संदर्भातला जो पुतळा तयार करण्याचं काम दिल्ली या ठिकाणी राममूर्ती म्हणून मूर्तिकार आहे त्याच्याकडे दिलेले आणि आमचा सर्वांचा विश्वास आहे की मुख्यमंत्री साहेबांनी आपल्याला सांगितलेले येत्या 2026च्या डिसेंबरच्या पूर्वीच भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं भव्य स्मारक इंदू मिल या ठिकाणी उभारले जाईल. खरं तर नागपूरचं जे अधिवेशन असतं ते अधिवेशन जवळजवळ 2 आठवडे ते 3 आठवड्यापर्यंत असतं. शेवटी निवडणूक विभागाचा काही निवडणूक आहे, महानगरपालिकेच्या निवडणुकाची अधिसूचना जारी होण्याची शक्यता असल्यामुळं कमी वेळेमध्ये नागपूरमध्ये अधिवेशन घेण्यात आलेलं आहे. मला वाटतं राज्याचे मुख्यमंत्री या अधिवेशनामध्येच त्यांनी काल परवा स्टेटमेंट दिलेले की विरोधी पक्षनेता करत असताना जे संख्याबळ लागतं ते संख्याबळ नसल्यामुळं माझ्या मते ही विरोधी पक्षनेत्याची निवड होऊ शकत नाही.
शेतकऱ्यांचं
विरोधी पक्ष ठेवावा आणि विरोधी पक्षाची निवड करावी ह्या दृष्टिकोनातनं विरोधी पक्ष सतत सातत्याने त्या संदर्भात विषय काढतात आणि चर्चा करतात. पण खऱ्या अर्थाने राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस हा निर्णय लवकरात लवकर घेतील अशी आमची पण अपेक्षा आहे.
विदर्भातील
माहिती असेल, बच्चू कडू यांनी जे आंदोलन केलं होतं त्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवरतीच मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी त्यांना एक 2 महिन्याचा कालावधी मागून घेतलेला आहे. त्या कालावधीनंतर जो खरा निर्णय होणार आहे त्या दृष्टिकोनातून बोललो तर आपल्याला बरं पडेल.
सातबारा कोरा होईल का त्यांचं, असं वाटतंय का तुम्हाला?
मुख्यमंत्र्यांनी आश्वासन दिलेले, त्यामुळं माझंच वैयक्तिक मत मी म्हणतो, मुख्यमंत्र्यांनी जर आश्वासन दिलेले तर मुख्यमंत्री काम करण्याची पद्धत तुम्हाला आम्हाला सर्वांना माहिती आहे.
नाही, तुमचं मत, कारण
जर ते बोललेत तर त्याप्रमाणे ते करतील. की ज्या टायमाला काल मी सभागृहामध्ये होतो, मुख्यमंत्र्यांनी ज्या टायमाला सांगितलं गेलं की कुठल्याही विषयावर ज्या टायमाला एखादा महिलेचा विषय निघतो त्या टायमाला तुम्ही लाडक्या बहिणीच्या नावाने जो विषय काढता तो विषय काढणं उचित नाही असं त्यांनी सांगितलेलं होतं. त्याच्यानंतर मला वाटतं राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे यांनी सभागृहामध्ये सांगितले की लाडक्या बहिणीला जो हप्ता दिला जातो तो हप्ता दिला जाईल, परत पुढील काळात जर परिस्थिती चांगली असेल तर 2100 रुपये दिले जाईल असंही काल त्यांनी म्हटलं होतं. साहेबांनी सांगितलेले की जर बाबा KYC करायला सांगितलेलं आहे, KYC करत असता कुणाचे डॉक्युमेंट जर कमी राहिले असतील, कुणाचे पेपर कमी राहिले असतील तर ते चेकिंग करून परत त्यांना पूर्ववत जसा त्यांना लाडक्या बहिणीचा हप्ता दिला गेला होता त्याच पद्धतीने परत केला जाईल. तुकडा बंदी अबकड जो विषय लागू केलेला आहे तो माझ्या मते शेतकऱ्याच्या दृष्टिकोनातून ज्याच्या जमिनीच्या बाबतीत हा विषय तो योग्यच असणार आहे. विषय
आता
काय बोलले ते मी अजून पाहिलेलं नाही. जर त्यांनी काय बोललं आणि काय नाही बोललं आणि जे बोलल्यानंतर आपण ऐकल्यानंतरच त्याच्यावर स्पष्टीकरण केलेलं बरं राहील.
नाही सर, दस्तावेज.
महानगरपालिका क्षेत्रामध्ये समजा आता माझ्या इथंच जर सांगायचं झालं तर पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या निवडणुका असेल किंवा मी सोलापूर या ठिकाणी सहसंपर्क मंत्री म्हणून माझी तिथे निवड झाली होती, मग आता महाराष्ट्रामध्ये काम करत असताना आम्ही युतीमध्येच काम करत असतो. आदरणीय देवेंद्रजी फडणवीस असतील, राज्याचे उपमुख्यमंत्री आणि माजी मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे असतील, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आणि उपमुख्यमंत्री आदरणीय दादा असतील, आमची युती आहेच. जर राज्यामध्ये युती आणि महानगरपालिकेच्या क्षेत्रामध्ये ज्या ठिकाणी सामोपचाराने बाबा मैत्रीच्या नात्याने काय काय ठिकाणी आम्हाला युती करायला लागली ते करावं लागणार आहे.
बेजो.